जीवन प्राधिकरणाचा भोंगळ कारभार, जाणून बुजून कृत्रिम पाणी टंचाई करून नागरिकांना धरले वेठीस. सुमारे दोन वर्षापूर्वी अर्ज करूनही पाणी कनेक्शन मिळत नसल्याने सातारचे नागरिक हैराण झालेत. नागरिकांनी कार्यालयात गोंधळ घातलाय. पाणी टंचाईच्या समस्येने सातारा, विलासपूर, गोळीबार आणि इंदिरानगरचे नागरिक चांगलेच हैराण झालेत. अधिकाऱ्यांना अर्ज देऊनही अद्याप नळ कनेक्शन मिळाले नाही. दिलेल्या अर्जाला केराची टोपली दाखवण्यात आल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. यावेळी पाणीपुरवठा कार्यालयात नागरिकांनी गोंधळ घातला. लवकर आम्हाला पाण्याची व्यवस्था करून दिली नाही तर रस्ता रोको करून लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकू, असा इशारा समाजसेवक फिरोजभाई पठाण यांनी दिलाय. पाणी टंचाईवर योग्य त्या उपाययोजना नाहीत. जिल्हाधिकारी यांच्याकडे पाण्याच्या टँकरची सुद्धा संबंधित अधिकारी मागणी करत नाहीत. याबाबत विचारणा करणाऱ्या नागरिकांना उडवाउडवीची उत्तरे दिली जात आहेत, असा आरोप फिरोज पठाण यांनी केलाय.
मधून मयूर अव्हेन्यूमधून बोलतोय आणि आम्हाला अडीच वर्ष झालं अर्ज देऊन, इथे अर्ज दिलाय, अडीच वर्ष झालं आम्हाला कनेक्शन मिळालेलं नाहीये आणि आता स्पष्ट सांगतायत देणारही नाही आणि उद्धटपणे आमच्यावर उत्तरं देत आहेत आणि पाण्याची सोय सुद्धा करून देत नाहीयेत आम्हाला. आता जून पर्यंत आम्हाला बोलले की करून देऊ, कनेक्शन देऊ, पण जून पर्यंत आम्ही काय करायचं? आणि त्यांचं बोलणंही ठीक नाहीये. एक तर पाणी नाहीये, वरून त्यांचं उद्धटपणे आम्ही बोलून ऐकून आलो इथे.
म्हणून आमचं भागतंय. महिलांना दिवसभर किती पाणी लागतं, घरात किती प्रॉब्लेम्स असतात, पाण्यामुळे किती अडचणी येतात. आमचे पुरुष बाहेर कामाला जातात, त्यावेळी घरात महिलांना संघर्ष करावा लागतो. पाणी नसेल तर सगळी कामं थांबतात, आंघोळी नसतात महिलांना एक एक दोन दोन दिवस. त्यामुळे पाण्याची सोय झाली पाहिजे. जेव्हा या मॅडम म्हणाल्या की पाणी हवंय आम्हाला, त्यावेळेस ते म्हणाले आम्ही काही करू शकत नाही. त्यामुळे त्यांचं बोलणंही उद्धटपणे आहे. आम्हाला रितसर त्यांनी सांगितलंही नाही की किती दिवसात देतोय कनेक्शन करतो वगैरे काय. दोन अडीच वर्षापासून अर्ज देऊनही त्यांनी कनेक्शन दिलं नाही आणि घरातल्या अडचणी पण होतात खूप पाण्यामुळे. हे सगळं त्यांना एक्सप्लेन केलं, पण त्यांच्याकडनं काही असं भरवशाचं उत्तर आलेलं नाही.
शंकर अश्विनी कॉलनी समोर भाई जे निर्णय घेतील त्यात आम्ही उन्हातान्हात राहून सहभाग घेऊ.
आज प्राधिकरणात विलासपूर गोळीबार मैदानचे त्रिशंकूच्या ज्या सर्व नागरिक आणि सर्व आम्ही विलासपूरचे आणि सरपंच, उपसरपंच, सगळे अधिकारी, सगळे पदाधिकारी, आम्ही सगळीजण या प्राधिकरणाला आलो. मी आचारसंहिता असल्यामुळे स्वतः महाराज साहेबांना मिटिंग घेऊन अधिकाऱ्यांना समजून सांगितलेलं, बाबा माझ्या शहराला, विलासपूरच्या भागाला, त्रिशंकूच्या भागाला पाणी नाही, पण ह्या प्राधिकरणाचा खरोखरच भोंगळा कारभार आहे. ते तर अधिकारी खाली मॅडमला मॅडमचं नाव सांगतात, वर गडकरी मॅडम आज तेवीस वर्ष झाले या साताऱ्यात काम करतात. कुठलाही अधिकारी तेवीस वर्ष एका ठिकाणी एका पाणी पुरवठ्यात राहतो का? म्हणजे असं काय वेगळं आहे का? दुसरं, त्यांच्याच बरोबर असलेले शिंदे साहेब कुठेही कनेक्शन कुणालाही कसं देतात. आता माझ्या ताईंना मला दाखवलं, दोन वर्ष झाले पाण्याचं कनेक्शन मागतात, त्यांना कनेक्शन दोन वर्ष पाण्याचं कनेक्शन मागतात, त्यांना देत नाहीत.
काय ते दाखवा.
आणि मोठ्या मोठ्या पुढारीचा फोन आला, कुणाचा तरी फोन आला, सहा इंचीचा पाईपला तीन इंचीचं कनेक्शन देत. म्हणजे प्रेशर असलं की तुम्ही पाणी देता आणि सर्वसामान्य माणसांचं ह्या प्राधिकरणाला काही घेणं नाही पडलं. माझं या प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना आणि या पाणी पुरवठ्याच्या सगळ्यांना माझी सक्त माझ्या विलासपूर गोळीबारच्या नागरिकाच्या वतीनं, महिलांच्या वतीनं आणि ज्येष्ठांच्या वतीनं मला तुम्हाला खास करून सांगायचंय, दोन चार दिवसात तुम्ही पाणीचं सरळ चालू केलं नाही तर आम्ही रिसर या रस्ता रोको आंदोलन करू. नाही पाणी आलं, सध्या खासदारकीचं इलेक्शन चालू आहे, इलेक्शन चालू असताना आम्हाला पाणी व्यवस्थित नाही मिळालं तर मतदानावर बी आमचे सगळे कार्यकर्ते, सर्व सगळे लोक, ग्रामस्थ हे बहिष्कार करतात. तुम्ही सगळ्यांना नोंद घ्यावी, प्राणी पाणी अधिकाऱ्यांच्या या भोंगा कार्यवरून आता सरळ सरळ गरकडी मॅडम म्हणतात, मला तुम्हाला वेगळ्या भाषेत सांगायला लागेल. त्या नागरिकांची ही भाषा झाली का बोलायची नागरिकांच्या बरोबर? दुसरी गोष्ट, या शिंदे साहेब म्हणून आहे, कुणालाही कसंही मनाला येईल तसे कनेक्शन देतात, मनाला येईल तसं वागतात. ज्या इंदिरानगरमध्ये जिथं टाकी आहे इंदिरानगर शेजारी, तिथं पाणी येत नाही, तिथं पाणी येणार, ही कुठली पद्धत काढली? ही बरोबर नाही. हे पाणी पुरवठ्याचं चुकीचं भोंगा कार्यभार चाललंय. हे हे नाही थांबलं तीन चार दिवसात तर मी रिसर विलासपूरची नागरिक घेऊन हा साताऱ्यातला रस्ता रोको पळनाका बंद करीन. मी शिवतीर्थाव शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन माझ्या लोकांना, माझ्या नागरिकांना पाणी मिळणार नसेल तर मी रस्ता रोको शंभर टक्के दोन चार दिवस करणार आणि ह्या प्राधिकरणाला कुलूप मारणार. माझ्या केसेस किती झाले तरी चालेल, मला आत बसवलं तरी चालेल, पण माझ्या जनतेसाठी आणि माझ्या लोकांसाठी पाणी नाही मिळालं तर ह्या प्राधिकरणाला दोन चार दिवसात मी कुलूप मारणार, एवढी माझी विलासपूरच्या नागरिकाच्या वतीने सांगतोय. मी स्वतः पुढारी म्हणून, राजकीय म्हणून बोलत नाही, पण माझ्या लोकांना पाणी मिळत नाही, माझ्या महिलांना पाणी मिळत नाही. दोन दोन तीन तीन दिवस लोक आंघोळ करत नाहीत. यांना विचारलं तुम्ही टँकरचं काय प्रयोजन केलं? काही टँकरचे प्रयोजन केलं नाही. मी स्वतः शिवेंद्र बाबांच्या आदेशावर रोज दहा टँकर वाटतोय, दहा हजार लिटरचा टँकर आहे, दहा टँकरचं एक लाख लिटर पाणी रोज आम्ही विलासपूर गोळीबारला वाटतोय आणि ती बी मोफत वाटतोय. आम्ही कुठल्याही गोष्ट, महाराजांचा आदेश असल्यामुळे आम्ही ती पाणी मोफत वाटतोय. लोकांपर्यंत पाणी जायला पाहिजे. ह्यांचं प्राधिकरणाचं काम नाही का पाणी द्यायचं म्हणून? महिलांना उल आणि उलट उत्तर देतात. माझी ताई मागाशी बोलली तर मॅडम उलट बोलल्या, ही कुठला धंदा काढला? म्हणजे प्राधिकरणाचे सगळे अधिकारी मालक झालेत का?
लोकांचं काही नाही का? लोकांसाठी करणार नाहीत का? त्यांना लोकांची गरज नाही? ते आमच्या घरपट्टी घेतात, पाणीपट्टी घेतात. पाणीपट्टीला तुम्हाला दुसरा सांगतो मुद्दा, पाण्याची बिलं स्लॅबवर देतात.
पाण्याची बिल आहेत आपले.
म्हणजे महिन्यानंतर झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पाण्याचं बिल व्हायला पाहिजे. पाण्याचं बिल होत नाही चार चार दिवस. त्याला स्लॅब आहे यांच्या एकतीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एकावन्न एकावन्न रुपये. यांच्या जितका उशीर लाईट पाण्याचं बिल घ्याल तुम्ही तेवढं पाण्याचं आम्हाला बुर्दन बसतोय, जनतेला बुर्दन बसतोय. ह्यांना पाण्याचं कनेक्शन. आणि काय काय ठिकाणी तर अशी परिस्थिती आहे, पाईप नुसत्या पाईपाचा फोटो काढतात, तिथं मीटरचा फोटोच नाही, पाईपाचा फोटो काढून बिल देतात तेवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये. अरे काय चाललंय? तुम्ही म्हणाल ती कारभार का? त्या प्राधिकरणाचं हे खपून घेणार नाही. मी पुन्हा एकदा सांगतो, मला ह्या प्राधिकरणाच्या कुलूप मारायला लागणार आणि मला जेल झाली तरी चालेल, माझ्या लोकांसाठी जेल झाली तरी चालेल, मी थांबणार नाही. त्या दिवशी मी महाराज साहेबांना आपल्याला सांगितलं, मिटिंग घेतली महाराज साहेब, मिटिंग घेतली ना शिवेंद्रराव आमदार साहेब म्हणून मिटिंग घेतली, सांगितलं बाबा आमच्या इथं विलासपूरला गोळीबारला पाणी येत नाही, ही एवढी समस्या आहे. त्याच्या अगोदर बी उन्हाळा होता, त्याच्या अगोदर बी दहा वर्षे, पन्नास वर्षे, शंभर वर्षे उन्हाळा होता. आत्ताच ह्याच उन्हाळ्यात आमच्या विलासपूरच्या, गोळीबारच्या या सगळ्याच भाग त्रिशंकूतल्या निम्म्या भागांना पाणी मिळत नाही. मी त्या दिवशी बी आपल्याला शिवेंद्रराव म्हणून सूचना दिली, त्या पद्धतीने तुम्ही काम करतो म्हणून. काय नाव होतं साहेब? शिंदे साहेब. शिंदे साहेब आमच्या भागातले मालक झालेत का एवढंच आम्हाला
काय केलं त्यांनी?
त्यांना कनेक्शन तुम्ही आता उन्हाळ्यात देता का?
नाही नाही.
हा, मग का दिलं कनेक्शन आणि कुणाच्या सांगण्यावर दिलं?
जे कोणाला दिलं? कुठलं कुठलं कनेक्शन?
आता तुम्ही नवीन त्या मानसी हॉटेलपाशी कनेक्शन जोडलंय.
कनेक्शन नाही, ती पाईपलाईन जोडली. कनेक्शन इंडिव्हिज्युअल कनेक्शन नाहीये.
हो, ऐका ना, ऐका, ठीक आहे, ठीक आहे. मग पाईपलाईन कुणाची?
ती जुनी मंजूर आहे ती आम्ही देतोय, इंडिव्हिज्युअल असली तरी सुद्धा.
मग आता आता उन्हाळ्यात देताय का?
हो, जी जुनी मंजूर असतील तर आम्ही देतोय आता सुद्धा.
अहो मॅडम, काय झालंय, सहा इंची पाईपलाईन फॉरेस्ट कॉलनीला गेली, त्याला
सा
हा, ती मंजूर आहे, टेंडर मंजूर आहे, जुनं आहे ते टेंडर.
तुम्ही तीन इंची जोडली, त्यामुळे फॉरेस्ट कॉलनीत पाणी कमी आलं ना. टेंडर म्हणतात त्या टाकीतलं घ्या ना पाईपलाईन नवीन.
हे बघ, जे आहे ते केलेलं आहे.
असं कसं?
जे मंजूर आहे डिव्हिजन रितसर त्याला मंजूर करून त्याचे टेंडर करून मग काय असेल ते झालेलं आहे.
मग त्यांनी आता दोन वर्षापूर्वी पाईपलाईन नवीन टाकली फॉरेस्ट कॉलनीने.
त्याला जुनी असेल तर आम्ही देऊ शकतो, पण त्याला अजून पाणी चालू केलेलं नाहीये, तुम्हालाही
फॉरेस्ट कॉलनीनं दोन वर्षापूर्वीच नवीन टाकली का पाईपलाईन?
मग पा का पाणी कमी झालं आमचं?
माहिती आहे.
तेव्हापासून पाणी कमी झालं.
फॉरेस्ट कॉलनीतलं त्या भागातलं पाणी कमी का झालं?
तिथं एक मिनिट, तिथं का नाही आज त्या अमोल कदम कामाला लावले.
कुठं लावलंय?
त्या त्याचं काय चोकअप असेल तर बघायला तो आज करतोय काम.
काय नाही लावलं, तिथनंच आलोय, तिथनंच आलोय मॅडम.
त्याचा आताच फोन झाला माझा,
मॅडम मॅडम
हा मॅडम, हे काय झालं?
विचारलं त्याला.
गोल गोल उत्तर झालं.
गोडोलीतला भाग आहे ना, गोडोलीतल्या भागाला दोन टाइम पाणी येतं. म्हणजे आता माझं जुनं घर आहे तिथं, मी गोळीबार मैदानामध्ये राहिलोय.
हम्म. हम्म.
मला म्हणायचं नाही की त्यांना देऊ नका, त्यांना देताय ते पण द्या, बरोबर देताय, पण तिथल्या भागामध्ये ते मी गावामध्ये आमच्या नळ आहेत ना, अक्षरशः मोकळे असतात, दोन टाइम पाणी येतं दोन दोन तास.
हम्म. हम्म.
मग तेच पाणी थोडंसं डिवाइड आमच्या इकडे केलं तर आमच्या इथल्या लोकांना प्रॉब्लेम तिथले सॉल्व्ह होतील ना.
बरोबर आहे.
म्हणजे आता दोन टाइम पाणी येतं, जिथं दोन टाइम येते तिथं थोडा वेळ कमी करा. आमच्या इकडचा हा पण नगरपालिकेमध्ये भाग आलेला आहे, आता त्यांना पण सुखसोयी झाल्या पाहिजे. बरं, डोंगर उताराला भाग असल्यामुळे त्यांचा प्रॉब्लेम येतोय ना, बोरला पाणी नाही, सगळ्याला बाकीचा प्रॉब्लेम.
आता मॅडम तुम्हाला मी काय सोसायटीतलं घाण पाणी येतं, दूषित पाणी येतं, साधारणतः मला सांगून दोन महिने झाले आणि मी स्वतः फॉलोअप करून आता जवळजवळ तुम्हालाही माहिती आहे किती वेळा फॉलोअप करतोय. झालं का मॅडम? म्हणजे लोकांना घाण पाणी प्यायचं का? तुम्हीच सांगा, घाण पाणी प्यायचं का? काय मॅडम?
ज्या माझ्या स्तरावरच्या गोष्टी आहेत त्या मी केलेल्या आहेत. हा विषय चर्चा मॅडम
हो पण मॅडम असं नाही ना, तुम्ही लोकांना घाण पाणी पाजल का? दोन महिने झाले, एक दिवस ठीक आहे, दोन दिवस ठीक आहे.
मला जर हे बघा, एम एन आरला जर मला खर्च करायला मॅडमने परवानगी दिली तर लगेच आहे ती नवीन ती लाईन बदलून टाकतो आम्ही. पण ती
अहो मॅडम, आम्ही हीच वापर
अहो मॅडम
नवीन स्कीम मध्ये आहे म्हणूनच
हेच वाक्य वापर सगळे वापरतोय.
हे
तुम्ही
थांबलोय ना आपण.
तुमचं वाक्य वापरताय, हेच पाणी प्राधिकरण असं असं असतं मॅडम.
त्यांच्या ढकलता, तुम्ही त्यांच्या ढकलता. आता गेले आम्ही हीच वर्ष ऐकतोय.
हो, पण ते माझ्या अखत्यारीत आली तर मी लगेच करेन ना.
हो पण तुम्ही त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे ना.
केली आहे ना, केली आहे ना,
तुम्ही दोन दोन महिने पाणी लोकांना घाण
तुम्ही आता नुसतं
केली आहे,
पाणी देता.
वेळ येऊन ढकलताय.
केली आहे सर, केली आहे सर. तुम्ही विचारा मॅडमना, मॅडमना विचारा, तुम्ही संबंधित कॉन्ट्रॅक्टरला विचारा.
नाही मॅडम, हे चुकीचं आहे. नाही, अजिबात नाही. हे पूर्ण तुमच्या नाही नाही पाणी पुरवठ्याचं पूर्ण प्रशासनाचं काम बरोबर नाही चाललं, चुकीचं काम चाललंय.
ठीक आहे.
माझा स्पष्ट आरोप आहे तुमच्यावर. आणि शिंदे साहेब काय आमच्या भागातला मालक नाही. शिंदे साहेबांना आपली कामच करायचं, त्यांना आमच्या गावातला पुढारी व्हायचं नाही. लोकांना लोकप्रतिनिधीला विचारायचं. मागचे सरपंच उपसरपंच आमचे आहेत का नाही?
शिंदे साहेब एक एक बाजूच करतात, आमच्या बाजूला काय करतच नाही शिंदे
हं?
बरं का मॅडम, सगळ्यात महत्वाचं, आता मी जवळजवळ चाळीस वर्ष तिथे राहतो.
साहेब.
चाळीस वर्षात पाण्याची कधी कमतरता आली नाही, कधी झाली नाही.
हं.
मागच्या वेळेस बी दुष्काळ पडले, आता बी दुष्काळ पडलाय म्हणतात. कधी पाणी येतं का, कमी येतं का?
सर, तुम्हीच मान्य केलं चाळीस वर्ष झाली नाही,
अहो ऐका
मग आता ते का कमी काय येते?
आता येते काय ते आम्हाला विचारा.
आमचं म्हणणं काय म्हणतात आता म्हणजे
मॅडम. अहो सर, मला एक सांगा, तुमच्यासाठी नवीन स्कीम आजपर्यंत झाली आहे का चाळीस वर्षात
आमच्या ऐका मॅडम
कुठली? अहो आता नवीन टाकी टाकी तर नवीन झाली
तुमच्या भागासाठी?
दोन टाक्या झाल्या.
ना, पण करताय पण माणसं आता ते का विहीर आहे तिथे का बोर आहे काय सांगा बरं, कुणी जायचं, कुणीकडे जायचं?
मग आता करतोय ना आम्ही, मग त्याला काहीतरी कालावधी आहे- लागतो ना हो सर काही गोष्टीसाठी.
आम्ही तर बोर असतं तर बोरला गेलो असतो, विहीर असते तर विहीर असते गेलो असतो.
तुमच्या मी सांग मी विचारते, चाळीस वर्षात स्कीम झाली आहे का कुठली नवीन त्या भागासाठी?
आणि मॅडम
ही
हो मॅडम, आता
आमच्या
तुमचं काम आहे ना मॅडम.
हे
ऐका, आमच्या सहा फ्लॅट आहेत, सहा फ्लॅट गेलेले आहेत. आम्हाला इतकी पाण्याची टंचाई झाली आहे ना की आम्हाला म्हणजे काही काही वेळेला दोन दोन दिवस असंच बसावं लागतंय.
हा.
बाईंच्या टँकरमुळे आमचं सध्या भागतंय, पण आम्हाला तर अर्जंट गरजच आहे, जोडलेलीच नाही.
मॅडम, आता मी सगळ्यांना सांगते, मी सगळ्यांना सांगते काय सा- ऐकते ऐका, सगळ्यांनी सांगा.
आणि प्लीज आमची तरी सोय करून द्या. हा
तुमचा भाग हा आत्ता नगरपालिकेत गेला, ठीक आहे. तुमच्या भागासाठी आजपर्यंत वेगळी स्पेशल स्कीम म्हणून आजपर्यंत झालेली नाही आहे. जसं वाढीव भाग, कॉलन्या वाढतायत, घरं वाढतायत, स्वतःची लाईन टाकवली, कोणी कुठली पी व्ही सी टाकली, कुणी जी आय टाकली, जसं लागेल तसं वाढवत वाढवत लाईन गेली. स्पेशलसाठी स्पेशल कुठलीही डिझाईन पाण्याची सोय त्याच्यात केली नाही. उरलेल्या भागातनं आले मागणी आणि द्या कनेक्शन असं झालेलं आहे.
नाही, पण आता काय करायचं आम्ही असं आहे.
आ- आता हे नवीन स्कीम झालेली आहे, काम चालू झालेले आहे, एक वर्ष ते लागेल, तोपर्यंत आम्हाला काय असेल ते तुम्हाला पाणी द्यायचंय.
हा मग कधी किती किती दिवसात? एक वर्ष लागेल, तोपर्यंत आम्ही काय करायचं सांगा तुम्ही?
मग त्याला काही इलाज नाही मॅडम.
मग पाणी तर पाहिजेच की नाही.
मॅडम मला काय
हो, मग आम्ही आहे त्याच्यात देणार
आता
म्हणायचं, जिथं
ना
आम्ही
डबल पाणी ज्या ज्या एरियामध्ये या एरियामध्ये मॅडम डबल पाणी येतं, दोन टाइम येतं पाणी.
टँकर आहे त्याच्यात तुम्हाला पाणी देणार. अहो ते वेगळा बाजू नाही सर, त्याच्यातनं तुमचं पाणी वेगळं तसं तसं कनेक्ट नसतंय.
नाही ते वेगळं. पण ऐका, आता ज्या लोकांना येत नाही ना मॅडम, त्या लोकांना पाणी द्यायची
सांगते महोदय काहीतरी
तुमच्या इथे येत नाही मॅडम?
व्यवस्था करा. आमचं एवढंच म्हणणं आहे, पाणी द्यायची व्यवस्था करा.
हा,
आणि
देणार, देऊया.
आम्हाला पाणी नाही.
त्या दिवशी मी आले ना इथं ऑफिसमध्ये की लगेच त्या पिसाळ्याला बोलवून घेतलेलं.
ज्या ज्या हा
त्याला म्हटलं की समजा आपण एक एका दिवस पाणी दिलं तर एक दिवसात तरी व्यवस्थित पाणी प्रेशरनं जाईल का
नको मॅडम, तसं
नाही
ह्याचं आपण अंदाज
काय
मॅडम, जो एका दिवसात
करूया.
आहे
माणसाच्या प्रत्येक घरामध्ये तेवढेच ठेवण म्हणजे
नाही याचा अर्थ आमचा गैरफायदा घेता आमच्या लोकांना.
आमच्याकडे तर अजिबात पाणी नाही.
मॅडम मी किती टँकर रोज, दहा टँकर दहा टँकर दहा हजार लिटरचे रोज लोकांना वाटतोय.
सहा महिने.
त्या टँकर मुळे चाललंय आता.
ते तुमच्या प्राधिकरणाचं प्राधिकरणाला माझी मदत आहे, मदत माझे लोकप्रतिनिधी म्हणून महाराजांचा आदेश आहे म्हणून मी ते काम चालू केले.
तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे सांगते,
पण तुम्ही पाणी द्यायला पाहिजे ना मॅडम. आता माझ्या फॉरेस्ट कॉलनीत पाणी येत नाही, जिथं मी राहतो तिथं पाणी येत नाही. लोक मला शेण घालतात ना तोंडात, पण त्यांना नुसतंच कुठे रे काय कामाचं नाही. आणि तुम्ही म्हणता की मागे टेंडर मंजूर केलेलं आहे, मागचं टेंडर मंजूर केलं, आत्ताच का दिलं? इतक्या वर्ष का दिलं नाही? टेंडर मंजूर कधी केलं सांगा, आणि आत्ताच का पाईप लावली?
देऊया माहिती तुम्हाला सगळी.
हा, ती सगळी माहिती द्या.
द्या ना, द्या द्या सगळी माहिती देते.
आणि शिंदे साहेबांना सांगा तुम्ही अधिकारी सारखंच राहा, आमच्या इथले पुढारी होऊन जाऊ नका. आणि जे काय तुम्हाला निवेदन द्यायला त्यात त्यांनाच सांगितलं तुम्हाला पाईप जोडायला, तुमचंच पत्र आहे, आहे का नाही पत्र? तुम्ही मला सांगा कुणाचं पत्र आहे. म्हणजे एका बाजूला दाखवताच वेगळं आणि एका बाजूला आम्हाला पत्र आहे, तुमच्याकडे पत्र दिलंय. कुणी सांगितलं बाबा तुम्ही त्या लाईन जोडली म्हणून? तुम्हाला कुणी सांगितलं? कुणाच्या पत्रावर तुम्ही लाईन जोडली?
सहा इंचला तीन इंच.
ती कुणाला कुणाला इचून जोडली?
कोणाचा विषय नाही, टेंडर मंजूर एवढंच मला
अहो मॅडम, सरळ सरळ तुम
असं कसं मॅडम?
माहिती आहे.
साहेबांना सांगितलं तुमच्या.
राज देशमुखसह S S M news, Satara.